ओतूर शैक्षणिक केंद्र आहे. बाबाजी चैतन्य स्वामींची समाधी इथं आहे. कपर्दिकेश्वराचं मंदिर इथं आहे. सर्वोत्तम बाजारपेठ असं ओतूरचा उल्लेख केला जातो. सगळ्यात जास्त शिक्षकांचं गाव असा इथला नावलौकिक आहे. हा सगळा संपन्न वारसा आपल्या पाठीशी आहे. आपण सुज्ञ आहात, आपण सुशिक्षित आहात, आपल्याला कुठं जायचं हे आपल्याला माहिती आहे, आपल्याला कुणाच्या सोबत जायचंय ते आपल्याला माहिती आहे. पण मला आपल्याबद्दल एक गोष्ट माहिती आहे, ज्यावेळी स्वतःचा विचार येतो, ज्यावेळी गावाचा विचार येतो, ज्यावेळी तालुक्याचा विचार येतो, ज्यावेळी जिल्ह्याचा विचार येतो, त्यावेळी राज्याचा विचार येतो आणि ज्यावेळी राष्ट्राचा विचार येतो, त्यावेळी आपण अशी माणसं आहोत की बाकी सगळं बाजूला ठेवू आणि पहिलं राष्ट्र महत्वाचं मानू. आपल्याला राष्ट्राशिवाय दुसरं काही महत्वाचं नाही, कारण राष्ट्र जगलं तर आपण जगणार आहोत, राष्ट्र वाढलं तर आपण वाढणार आहोत, राष्ट्र मोठं झालं तर आपण मोठे होणार आहोत. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक ही साधी जिल्हा परिषद पंचायत समितीची नाही, ही गावागावाची अस्मिता जिवंत ठेवायची निवडणूक नाही, का माझ्या गावचा का तुमच्या गावचा याचा विचार करायची ही निवडणूक नाही. ही निवडणूक आहे राष्ट्राचा विचार करणारी, ही निवडणूक आहे उद्याच्या राष्ट्राचं भवितव्य ठरणारी, ही निवडणूक आहे तुमच्या माझ्या मताच्या जोरावर उद्याचं संपन्न राष्ट्र घडवणारी. त्यामुळे विचार मतदान करताना राष्ट्राचा करा, देशाचा करा, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. देश असुरक्षित आहे, पाकिस्तान वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करतोय, चीन दबा धरून बसलाय, अतिरेक्यांचे हल्ले सातत्यानं होत आहेत. अशा वेळी या देशाला कठोर आणि कणखर निर्णय घेणारं सरकार हवं. निर्णय कठोर आणि कणखर कधी घेतले जातात? ज्यावेळी सरकार स्थिर असतं त्यावेळी. आणि सरकार स्थिर कधी राहतं? ज्यावेळी त्याला बहुमताचा कौल मिळतो त्यावेळी. आज जर देशाच्या सगळ्या राजकीय पक्षांचा इतिहास बघितला तर आज देशात फक्त शिवसेना आणि भाजपाच या देशाला स्थिर सरकार देऊ शकतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आज इतर कुठलाही पक्ष तुम्हाला स्थिर सरकार देऊ शकत नाही. जे विरोधी पक्ष उभा आहे त्यातला एकही पक्ष बहुमतासाठी असलेले 272 उमेदवार सुद्धा लढवत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी. म्हणजे जे पक्ष 272 जागाही लढवत नाहीत ते पक्ष आपला काही पंतप्रधान बनवू शकणार आहेत का? 56 पक्ष मध्यंतरी एकत्र आले, सगळ्यांनी हात वर केले, आम्हाला वाटलं तिसऱ्या आघाडीची गाडी आता धावणार, पण गाडी सुरूच झाली नाही. माहिती घेतल्यावर कळलं त्या 56 पक्षाच्या प्रत्येकालाच गाडीचा ड्रायव्हर व्हायचं होतं. आता ड्रायव्हिंग सीट एकच आहे, प्रत्येकाला वाटायचं मी ड्रायव्हर व्हावं आणि बाकीच्यांनी माझ्या मागं बसावं. कुणी बसायचं ड्रायव्हिंग सीटवर, त्याच्यावर कोण बसलंच नाही, गाडी चालूच झाली नाही. तिसऱ्या आघाडीला नेता नाही, तिसऱ्या आघाडीकडं विकासाची नीती नाही, तिसऱ्या आघाडीकडं लोककल्याणाची नियत नाही. मग त्यांच्याकडं नेता नाही, ज्यांच्याकडं नीती नाही, ज्यांच्याकडं नियत नाही, अशा लोकांना निवडून देऊन उपयोग तरी काय आहे? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आपण विचारात घेतला पाहिजे. आता इथं राष्ट्रवादीला उमेदवारच सापडत नव्हता, जे आणले त्यांना खासदार व्हायचं होतं. दोघांची गरज पूर्ण झाली, त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या, पण देशाचं काय, सर्वसामान्य माणसाच्या विकासाचं काय? मला खासदार व्हायचंय म्हणून लोकसभेची निवडणूक होत नाही, मला उमेदवार उभा करायचा म्हणून ती लढली जात नाही. या राष्ट्राचं भविष्य आणि भवितव्य घडवायचं आहे, हा विचार प्रामुख्याने त्याच्यामध्ये केला जातो. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. बरं, आता राष्ट्रवादीचे एकूण खासदार निवडून येतात किती? त्यातले दोन घरातलेच. आता यांचा काय पंतप्रधान होणार आहे? मग आता त्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मत देऊन मत वाया घालवता कशाला? तुमच्या मताचा सन्मान कुठे राखला जाणार आहे? धनुष्यबाणाचं बटन दाबलं गेलं तरच. मग धनुष्यबाणाचं बटन दाबा, धनुष्यबाणाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील निवडून द्या, कारण ते खऱ्या अर्थानं बहुमताचा कौल दिल्लीत निर्माण करतील, ते स्थिर सरकार देतील, ते कठोर आणि कणखर निर्णय घेतील आणि ते राष्ट्राचं रक्षण करतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे. काँग्रेसचा जाहीरनामा परवा प्रसिद्ध झाला. आमदार साहेब, पहिला कलम देशद्रोहाचा कलम रद्द करू. माझं माझ्या देशावर नितांत प्रेम आहे. मी कलम काय वाचलं म्हणजे माझ्या देशाच्या तोडायच्या भाषा कुणी केल्या देशाला काही होणार नाही, बिंदास्त बोला. माझा देशाचा तिरंगा ध्वज कुणी जाळला काही बोलायचं नाही, चालू द्या, काही अडचण नाही. आता इथं देशद्रोहाचा गुन्हाच अस्तित्वात नाही. सरळ सहन करायचं सगळं. या सरकारनं वचन दिलं, काश्मीर मधला 370 कलम रद्दच करू, केलंच पाहिजे ते. त्याशिवाय काश्मीर हा या देशाचा अविभाज्य भाग होऊ शकत नाही. हे सांगतात ते 370 कलम मी रद्दच करणार नाही. त्या अब्दुल्लांनी तर सांगितलं असं काय केलं तर आम्ही काश्मीर स्वतंत्र करू.
काय प्रकार काय, यांची जीभ धजावते कशी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, काश्मीरला 370 कलम लावू नका, काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देऊ नका, नाहीतर देशाच्या अखंडतेला आणि एकसंघतेला धोका आहे. ऐकलं नाही काँग्रेसवाल्यांनी आंबेडकरांचं. आता जो काश्मीरचा प्रश्न उभा राहिलाय ना, तो त्यामुळे उभा राहिलाय. 370 कलम रद्द झालं तर काश्मीरच्या कुठल्याही माणसाला ओतूरमध्ये घर घेता येईल आणि ओतूरच्या कुठल्याही माणसाला काश्मीरमध्ये आपली झोपडी बांधता येईल. हे नातं तयार होईल की हो ते माझ्या देशात आहे आणि हो काश्मीर आमच्या देशात आहे, असं अभिमानानं आम्हाला म्हणता येईल. आणि काश्मीर आहेच हो, माझा काळजाचा तुकडा असल्यासारखा तो देशाचा तुकडा आहे. अखंड हिंदुस्थानचा तो सगळ्यात मोठा अभिमान आहे. मग कसला निर्णय घेणार आहे तुम्ही? काश्मीर वेगळा करून देश तोडणारे तुम्हाला हवेत का अखंड हिंदुस्थान निर्माण करून देश जोडणारे तुम्हाला हवेत? याचा विचार मतदान करताना आपण करायला हवा. 50 वर्षात किती हल्ले झाले, दहशतवाद्यांचे आक्रमण झाले, अतिरेकी कारवाया झाल्या, पाकिस्ताननं वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. आता ते सांगतायत की सैनिकांच्या शौर्याचं श्रेय घेऊ नका. आम्ही नाहीये घेत, पण देशाची सध्या परिस्थिती तर सांगायला हवी. 50 वर्षात इतके हल्ले झाले, किती प्रत्युत्तर दिली गेली, किती प्रत्याक्रमण झाली. मुंबईवर 26/11चा दहशतवादी हल्ला झाला, 900 जण मारले गेले, हजारो जायबंदी अपंग झाले. काय केलं या देशाने परत? त्या अजमल कसाबचे वकील कोण? तो जिवंत सापडला म्हणून कळलं ना सगळं काय? पाकिस्तानच घडवलं ना हे. 50 वर्षात काय आमच्या देशाने तत्वज्ञान स्वीकारलं? आम्ही कुणावर आक्रमण करणार नाही, पण आमच्यावर जर कुणी आक्रमण केलं तर त्याला आम्ही सोडणार नाही. पण 50 वर्षात काय तत्वज्ञान? आम्ही कुणावर आक्रमण करणार नाही आणि आमच्यावर कुणी आक्रमण केलं तरी आम्ही काय बोलणार नाही. कुणी यावं टिकली मारून जावं. अहो, माझ्या सैनिकांच्या देखत एखाद्या सैनिकाला गोळ्या लागायच्या, उघड्या डोळ्याने बघत बसायचा तो. तिला तुम्ही स्वातंत्र्य 50 वर्षात माझ्या सैनिकाला जा कर काय करायचंय ते. सीमेवर मारल्या गेलेल्या असंख्य सैनिकांचे चेहरे मी पाहिले, त्यांच्या बायकांचं पांढरं झालेलं कपाळ आम्ही अनुभवलंय. देशासाठी शहीद झालेल्या त्या वडिलांच्या मुलाचे डबडबलेले डोळे आम्ही पाहिलेत. आक्रोश ऐकलाय त्यांचा की बदला घ्या, नाही झालं. ते झालं या सरकारच्या 5 वर्षाच्या काळात. एकाच्या बदल्यात 10 शिरांना असा सत्तादेश गेला, स्वातंत्र्य दिला सैनिकांना, आणि मग सैनिकांनी आपला पराक्रम दाखवला. ते पराक्रमीच आहे.
हा कठोर निर्णय घ्यावा लागतो. या सरकारनं तो निर्णय घेतला, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून राष्ट्रहितासाठी, राष्ट्राच्या रक्षणासाठी आपलं मत हे महायुतीलाच जायला हवं, धनुष्यबाणाचंच बटन आपण दाबायला हवं, ही वस्तुस्थिती आहे. 5 वर्षात दर आठवड्याला नवी योजना आली या सरकारने, दर आठवड्याला नवी योजना. कधी आयुष्यमान योजना आली, कधी मुद्रा योजना आली, कधी मेक इन इंडिया आली, कधी स्टार्टअप इंडिया आली, कधी उज्ज्वला योजना आली, कधी सौभाग्य योजना आली. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून त्याच्या हिताच्या सातत्याने योजना येत राहिल्या. पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात दर आठवड्याला नवा घोटाळा, 32,000 कोटींचा मुद्रांक घोटाळा, आदर्श घोटाळा, चारा घोटाळा, शेण घोटाळा, 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा. महाराष्ट्रात दुष्काळ आहे आता होरपळतोय, पण हा दुष्काळ निसर्ग निर्मित किती आणि काँग्रेस राष्ट्रवादी निर्मित किती याचा एकदा विचार आपण करायला हवा. 70,000 कोटी रुपये सिंचनात जर यांनी खाल्ले नसते तर महाराष्ट्रातली इंच ना इंच जमीन ओलिता खाली आली असती. आज टाहो फोडायला लागला नसता शेतकऱ्याला पाण्यासाठी. आम्ही विचार करायला हवा. आज पंतप्रधान जलसंजीवनी योजना, बळीराजा जलसिंचन योजना याच्या मार्फत ह्या सगळ्या योजना गती प्रगतीने या सरकारनं चालू केल्या. हे काम तुम्ही आता बोलता सांगता म्हणे शिवसेना 4 वर्ष सरकारच्या विरोधात बोलत राहिली. सरकारच्या विरोधात नाही, जनतेच्या बाजूने बोलत राहिली. 4.5 वर्ष तुमचे राजीनामे खिशात होते. हो, होतेच खिशात होते, राजीनामे खिशातच होते. पण कशासाठी होते? आम्हाला 4 मंत्रीपद वाढवून मिळावी म्हणून होते, आमचा उपमुख्यमंत्री करा म्हणून होते, का आम्हाला गृहमंत्री पद द्या म्हणून होते? हो, राजीनामे खिशात होते. शेतकऱ्यांचा सातबारा कोराच झाला पाहिजे याच्यासाठी राजीनामे खिशात होते. हो, राजीनामे खिशात होते. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी राजीनामे खिशात होते. हो, राजीनामे खिशात होते. राम मंदिर झालंच पाहिजे यासाठी राजीनामे खिशात होते. आणि त्याच्या जोरावर आम्ही करून घेतलं ना. कर्जमाफी झाली, किसान सन्मान योजना आली, राम मंदिराचा प्रश्न ऐरणीवर आला. पण मला सातत्यानं एक प्रश्न पडायचा की ह्यांना राजीनाम्याची घाई काय, कधी देणार कधी देणार? म्हणजे येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू, तुम्हाला गडबड काय एवढी?
एक गाढव होत, वैतागलेलं, त्रस्त झालेलं, निराश होऊन बाहेर बसलेलं. त्याच्याजवळ दुसरा एक जण आलाय आणि त्या गाढवाला विचारलं, का रे वैतागलायस, संतापलायस, त्रस्त झालायस, निराश दिसतोयस? म्हणला, मालक भयानक काम लावतो, सारखं डांबून ठेवायची धमकी देतो, वैताग आलाय मालकाचा, वाटतं घर सोडून जावं एकदाच. दुसरा म्हणतो, मग जा ना घर सोडून, तुला कोणी अडवलंय? नाही ते बरोबर आहे रे, पण माझा मालक त्याच्या मुलीवर कधी रागावला तर तिला सांगतो, तू जर अशीच वागत राहिली तर एक दिवस एखाद्या गाढवाशी तुझं लग्न लावून देईल. तेवढ्या आशेवर थांबलोय मी, प्रचंड आशावादी. त्यांची आशा जिवंत कुठं? हे राजीनामे देतील, आपण जाऊ. सत्तेशिवाय जगू शकत नाही ते. पाण्यातनं मासा बाहेर काढला की कसा तडफडतो, तशी तडफड तडफड चालली आहे. पण जनता ओळखू नाही ना. काय केले तुम्ही 15 वर्ष ते? आता हे सांगतात. मला प्रश्न पडतो, अहो इथंच मावळच्या शेतकऱ्यांवर गोळीबार केला, तुमचे हात त्यांच्या रक्तानं माखलेत आणि तुम्ही आम्हाला विचारता लाज कशी वाटत नाही? सहकाराचा स्वाहाकार केला तुम्ही, सहकारी संस्थांची खाजगी संस्थानं करून टाकली, शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवला, शेतकरी देशोधडीला लावला आणि हे आता आम्हाला विचारतायत लाज कशी वाटत नाही? 50 वर्ष देश लुटला तुम्ही. मला प्रश्न पडतो, पुन्हा निवडणुकीला उभा राहताना तुम्हालाच कसं काही वाटत नाही? चालली आहे ना प्रगतीची हो बाजू. देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, रस्त्याची कामं प्रचंड गतीनं चालू आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. मला प्रश्न पडतो, 50 वर्षाच्या यांच्या काळात का नाही झाली? नाही, रस्ते बनवायचे होते पण जमीनच नव्हती. देशात जमीन नव्हती का रस्ते बनवायला? सरकारकडे पैसे नव्हते का? होते ना, जमीन होती, पैसे होते, मग रस्ते बनवावे ही राजकीय इच्छाशक्तीच नव्हती. कारण रस्ते आले की दळणवळण वाढलं, दळणवळण वाढला की उद्योग वाढला, उद्योग वाढला की व्यापार वाढला, व्यापार वाढला की पैसा आला, पैसा आला की सर्वसामान्य शेतकरी कामगार सुखी झाला. आम्हाला त्याला सुखी करायचंच नाही. मुळावरच घाव घाला, रस्तेच करू नका, घरातनं बाहेरच पडला नाही पाहिजे. रक्तवाहिनीत अडथळा निर्माण झाला तर शरीर थांबतं. रस्ते सुद्धा देशासाठी रक्तवाहिनीचंच काम करतात. रस्ते नसले तर देशाचा विकासही थांबतो. म्हणून या सरकारनं पहिला निर्णय घेतला, सगळे महामार्ग तयार करा, चौपदरी सहापदरी सगळे दळणवळण सुस्थितीत झालं पाहिजे. चालू आहे का? अडचण काय?
आज 7 कोटी घरांमध्ये स्वच्छतागृह तयार झाली, 8 कोटी महिलांना घरात गॅस मिळाला. 11व्या स्थानावर असणारी या देशाची अर्थव्यवस्था 6व्या स्थानावर गेली. जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून आता ती उदयाला येते. आमदार साहेब, 2017-18ला देशात सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स भरणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची नोंद झाली. 38% देशाला इन्कम टॅक्स फक्त एकटं महाराष्ट्र भरतं. ही साक्ष आहे की कृषी क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, कॉर्पोरेट क्षेत्रात आम्ही प्रगतीपथावर आहे. विकास होतोय ना. पण यांचं एकच, आणि मला वारंवार विकास वेडा होऊ शकतो, पण ज्यांना विकासच दिसत नाही अशा वेड्यांचा विकास कसा करायचा हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. त्यामुळे आपण कधीतरी या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार करायला हवा. देशाचा विचार प्रामुख्याने करा, ती सगळ्यात महत्वाची गरज आहे. मी वारंवार सांगत असतो, आपण सुज्ञ आहात, जाणते आहात, सुशिक्षित आहात. योग्य उमेदवाराची निवड करणं आपल्या हातात. खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी केलेली कामं तुमच्या समोर आहेत आणि लक्षातही चांगली आहे. हल्ली जरा विस्मरण होणारी माणसं काँग्रेस राष्ट्रवादी जास्त वाढली, त्यांना कामच दिसेना. 15 वर्ष काय केलं हाच प्रश्न विचारला जातोय. ते विसरतातच की हे सरकार आत्ता 5 वर्ष आलं, 15 वर्ष तुम्हीच होता. त्यामुळे प्रश्न आम्हाला विचारायचा आहे म्हणजे तुम्ही 15 वर्षात काय केलं याचं आत्मपरीक्षण केलं तर उत्तम होईल. परवा 3-4 बायका चर्चा करत बसल्या होत्या दुपारच्या अशाच 3-4 वेळेत, कुठं तांदूळ निवडताना बायका बायकांची चर्चा. एक म्हणली, हल्ल्या माझ्या नवऱ्याचा विसरभोळेपणा फारच वाढलाय, बाजारात कोथिंबीर आणायला पाठवली, येताना मेथीची भाजी घेऊन आली, काय करावं कळत नाही. दुसरी म्हणली, तुझं तर सोड ग, मी ह्यांना ऑफिसला जाताना डबा तयार करून दिला, येताना मोकळे चालेल आणि मलाच विचारतात डबा कधी दिलता, काय करावं कळेच ना. तिसरी म्हणली, तुमच्या दोघींचं काहीच नाही, माझा नवरा नेहमी प्रमाणात कामाला गेला, दिवसभर काम केलं, 5 वाजता संध्याकाळी थकून भागून घरी आला. आता मी म्हटलं थकला भागला असेल, तांब्याभर पाणी द्यावं म्हणून मी आत गेले, तांब्याभर पाणी आणलं, तांब्याचं भांड त्यांच्या हातावर ठेवलं, तांब्याचं भांड माझ्या हातनं घेता घेता त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला म्हटले, आणि अक्का तू कधी आलीस? हे विस्मरणाचा आजार झालेल्या माणसाबाबतीत हे घडू शकतं. म्हणजे राजकारणात आहेत, जे अवतीभोवती फिरतायत, ते समाजकारणात काय चाललंय काय ते बघतायत, त्यांनी आढळराव पाटलांनी काय केलं हा प्रश्न विचारणं म्हणजे स्वतःला विस्मरणाचा आजार झालाय हे स्वतःच सांगण्यासारखं नव्हे का? जनता पाहते ना उघड्या डोळ्यांनी काय कामं झालीत काय नाही. हा एक प्रश्न उपस्थित के बैलगाडा शर्यत अहो, याच माणसानं प्रामाणिक प्रयत्न केले बैलगाडा सुरू व्हावी म्हणून. स्वतःच्या पदरच्या खर्चानं कोर्टात हेलपाटे घातले ना ते या खासदारानं, दुसरं कुणी नाही आलं त्यावेळी जवळ. बर, बैलगाडा शर्यतीवर बंदी कधी आली? शिवसेना भाजपच्या काळात आली का? नाही, काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातच बंदी आली. मग आम्हाला कसले प्रश्न विचारता? त्यांना प्रश्न विचारला की बंदीच का घातली, का उठली नाही हे नकाच विचारू, बंदीच आणली का हे आधी विचारा काँग्रेस राष्ट्रवादीला. आढळराव झगडले, बंदी उठवली, काही दिवस बैलगाडा शर्यत सुरू झाली, परत केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं, परत जयंती नटराजांनी प्राण्यांच्या शर्यतीवर बंदी घातली. म्हणजे कुणी परत हेच, म्हणजे तुम्ही बंद्या घालाव्यात आणि परत आम्हालाच विचारायचं का उठवली नाही. लोकांच्या भावनेशी कशाला खेळता तुम्ही? तुम्ही बंदीच घातली नसती, घालू दिली नसती तर हे प्रश्न उभाच राहिले नसते. पण एकटा लढवाई आढळराव पाटील या बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठण्यासाठी लढतो आहे. सुप्रीम कोर्टात केस आहे, कुणी किती सांगित असलं मी उठवतो, ते सुप्रीम कोर्टात आहे आणि ते आढळराव पाटीलच उठवणार, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. विमानतळ म्हणे इथून गेलं, कुणी खासदार म्हणला म्हणून विमानतळ येतही नाही आणि खासदार म्हणला म्हणून विमानतळ जातही नाही. भौगोलिक परिस्थिती बघावी लागते. विमानाच्या उड्डाणासाठी, उतरण्यासाठी डोंगर, दऱ्या, आजूबाजूचा परिसर हे एक लक्षात घ्यावं लागतं. जेवढी जमीन लागणार आहे तिचं सपाटीकरण कसं आहे त्याचं हे घ्यावं लागतं. आणि या भौगोलिक परिस्थितीचा अंदाज घेऊन मग तिथं विमानतळ यायचं का नाही ते ठरलं जातं. याच्यात कुणाचा हात नसतो. आता हे राष्ट्रवादीवाले पुरंदरला विमानतळ आलं तर तिथल्या शेतकऱ्यांना सांगतायत विरोध करा, तिथं आलंय. आणि हिथनं गेलं तर हिथल्यांना सांगतायत विरोध करा, हिथनं गेलंय. अरे काय प्रकार चाललाय? विकासाच्या साठी तरी एकत्र या, विकासाच्या साठी तरी हातात हात घालून चाला, देशाचा विचार करा. शिवसेनेनं ते केलंय, पहिलं राष्ट्र मग पक्ष आणि नंतर मी, या विचारधारेवर शिवसेना चालते. तर यांच्यात पहिला मी मग पक्ष, जमलं तर राष्ट्र. देश असा चालणार नाही. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण देशाचा विचार करावा आणि मतदान करावं. सरकार महायुतीचंच येणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहे. अशा वेळी दिल्लीत या भागाचे खासदार म्हणून आढळराव पाटीलच जाणार आहेत, ही सगळ्यात मोठी खात्री.
त्यामुळं आता बाकी काय राहिलेलं नाही. मला वाटतंय आपण ह्या प्रचाराच्या नव्हे विजयाच्याच सभा घेत चाललोय. फक्त शिक्का मारायचा आहे, निकाल 23-24 मे ला लागणारच आहे. आढळराव पाटील बहुमतानं विजयी होणार आहेत. फक्त लीड किती एवढं बघायला थांबायचं आहे, बाकी काही नाही. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीवर दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकू द्या आणि खासदार म्हणून शिवाजीराव आढळराव पाटीलच दिल्लीत जाऊ द्या असं आवाहन करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो.